VIS 24TAS Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
मैं बडा की तू बडा हे दाखवण्यासाठी रस्सीखेच चालू आहे, असं सुषमा अंधारे यांनी वक्तव्य केलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा आज वाशिम जिल्ह्यात आली असून त्यांच्या या यात्रेचं मोपभर जहांगीर मांगवाडी इथं स्वागत करण्यात आलं. त्यांनी शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामधला स्वश्रेष्ठत्वाचा वाद शिगेला पोहोचला आहे. मैं बडा की तू बडा हे दाखवण्यासाठी रस्सीखेच सुरू असून गोळीबार ही धुसफूस नसून ही गँगवॉर आहे. शिंदे फडणवीस यांच्यातला हा गँगवॉर आहे. या गँगवॉरमध्ये आपले गुंड पाळायचे असतात, तसे हे पाळले आहेत. हे लोकप्रतिनिधी नाही आहेत, हे गुंड पाळलेले आहेत. यांचे जळगावमधील किशोर पाटील पत्रकाराला मारहाण करणे, आमदार संतोष बांगर हे अधिकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करतात आणि स्वतः मारहाण केल्याचं सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात. आमदार संजय गायकवाड हे मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल गलिच्छ भाषा वापरतात, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोरच त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्याला भाजपा आमदार सुनील कांबळे मारहाण करतात, तर गणपत गायकवाड गोळीबार करून त्यांचं समर्थन करतात. जर पहिल्याच घटनेला कुठेतरी साप लावला असता तर हे घडलं नसतं. लोकप्रतिनिधींनी लोकप्रतिनिधी म्हणून काम न करू देता त्यांना गुंड म्हणून पाळण्याचा प्रघात इथे पडत असल्याची टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली. मला जरांगे आणि ठाकरे यांच्या वादात पडायचे नाही. इथं महिलांचे, विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तलाठी भरतीमध्ये 200 पैकी 216 मार्क मिळाले तरी ती परीक्षा रद्द होत नाही. सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. हे प्रश्न माझ्यासाठी महत्वाचे आहेत. मला विनाकारणच्या राजकीय कलगीतुऱ्यात मला रस नसल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. VIS 24 ताससाठी वाशिम प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आमदार गायकवाडांनी पोलीस स्टेशनमध्ये चक्क गोळीबार केलेला आहे आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये एक प्रकारे जसं तुम्ही नेहमी आरोप करताय की गृहमंत्र्यांचं लक्ष नाही आहे आणि गृहमंत्रालयाची जे लक्तर आहे ती वेशीवर टांगण्याचा प्रकार हा सगळा झालेला आहे, काय म्हणाल?
म्हणजे या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट की सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोनही व्यक्तिमत्वांमधला स्वश्रेष्ठत्व वाद शिगेला पोचलेला आहे. मै बडा का तू बडा हे दाखवण्याची रस्सीखेच आहे आणि ही धुसफूस नाही आहे. गोळीबार होणे ही धुसफूस नाही, हा गँगवॉर आहे. दोन व्यक्तींमधला शिंदे फडणवीस यांच्यातला गँगवॉर आहे. गँगवॉरमध्ये एका एका गँगने आपापले गुंड पाळायचे असतात. तसे जणू काही लोकप्रतिनिधी नाहीच आहेत हे. हे लोकप्रतिनिधी नाही, हे गुंड पाळलेले आहेत. कारण जळगावमध्ये किशोर पाटील एका पत्रकाराला बेदम मारहाण करतात आणि वरनं सांगतात की हो मी मारहाण केली.
इकडे संतोष बांगर रोज एका अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला मारहाण करतात आणि मी मारलं म्हणून सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात आणि आपल्या मारहाणीचं समर्थन करतात. काल परवा बुलढाण्याचा तो संजय गायकवाड अत्यंत गलिच्छ आणि अर्वाच्य भाषेत मंत्री महोदय भुजबळ साहेबांना बोलतो. अजितदादांच्या समोरच, उपमुख्यमंत्र्यांच्या समोरच उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भाजपचा आमदार सुनील कांबळे बेदम मारहाण करतो. सदा सरवणकर हवेत गोळीबार करतो. प्रकाश सुर्वे हातपाय तोडण्याची भाषा करतो. तर काल गणपत गायकवाडांनी गोळीबार करून त्या गोळीबाराचं समर्थनही केलं जातं. या सगळ्या घटनांमध्ये जर पहिल्याच घटनेला कुठेतरी चाप लावला असता तर एवढं घडलं नसतं. परंतु लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून न काम करू देता गुंड म्हणून पाळण्याचा एक नवा प्रघात जर इथे पडत असेल आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या गँगवॉरमध्ये महाराष्ट्राचं मर्यादाशील राजकारण, इथला शालीनता, इथला काय म्हणता येईल त्याला की एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती आणि त्याच वेळेला कायदा सुव्यवस्था या सगळ्यांनाच हरताळ फासण्याचं काम या विद्यमान खोके सरकारने केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही म्हणताय तसं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे सपशेल नापास ठरलेले आहेत.
तर म्हणून जरांगे पाटील असे म्हणाले की बाबा राज ठाकरे सुपारी घेऊन बोलतात, यावर तुम्ही याच्या आधी आरोप केला होता की बाबा राज ठाकरे सुपारी घेऊन भाषण.
नाही नाही, पण मला असं वाटतं की मला या वादामध्ये अजिबात पडायचं नाहीये. मला जेव्हा माझं म्हणणं मांडायचं असतं तेव्हा ते मी स्वतंत्रपणे मांडते. हा म्हटला आणि तो म्हटला म्हणून प्रतिक्रिया द्यायला मी काही रिॲक्शनरी मुवमेंट चालवत नाही. मी ॲक्शन प्लॅनवर काम करणाऱ्यांपैकी आहे. त्यामुळे त्या दोघांना काय एकमेकांचा कलगीतुरा रंगवायचा आहे तो त्यांनी रंगवावा. माझ्यासाठी सोयाबीनला भाव आहे का, कापसाला भाव आहे का, DAP खताची बॅग कितीने वाढलेली आहे, महिला सुरक्षित आहेत का, विद्यार्थ्यांना काय वाटतंय, ज्या तलाठी भरतीचा 200 मार्काचा पेपर 216 मार्क मिळतात आणि त्याच्यातही मेरिट लिस्ट काढून ती परीक्षा रद्द होण्याच्या ऐवजी त्याचा निकाल लावला जातो, हे सगळे प्रश्न माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. सो विनाकारणच्या राजकीय कलगी तुऱ्यांमध्ये मला अजिबात रस नाही.
प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की बाबा मी महाविकास असा आहे की बाबा काँग्रेस अनुकूल नाही त्यांना सोबत घ्यायला.
नाही, मला नाही असं वाटत. कारण मी जो काल परवा दिवशी जो मी तर दौऱ्यामध्ये आहे, पण काल परवा दिवशी मी एक फोटो बघितला, ज्या फोटोमध्ये नाना पटोले साहेब असतील, वर्षाताई गायकवाड असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे अनेक नेते त्यांच्यासोबत होते, जयंतरावजी पाटील होते तिथे आणि संजय राऊत साहेब पण होते. जर सगळ्या पक्षांचे लोक एकत्रित होते तर त्याच्यात पुन्हा बेबनाव वगैरे असण्याचं काही कारण नाही. आणि महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे सगळेच एकत्रित आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने यावं यासाठी तिघांनी सहर्ष निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.